लगेच इशूकडे येतो किचनमध्ये. खरं तर त्याला ना दाखवायचं असतं की त्याने तिने दिलेला तो शर्ट चॉईस करून तो घातलेला आहे, म्हणून तो मुद्दामून तिला ते दाखवायला आलेला असतो आणि तिच्या समोर मुद्दामून तो असे शर्टचे इशारे करत असतो की तिने बघायला हवं. पण तिचं काही लक्षच नसतं, ती तिच्याच तंद्रीमध्ये असते. तर अर्णव तिला म्हणत असतो की मिस इंदौर, आपल्याला जायचंय ना तुझ्या आईकडे, माझ्या सासरी जायचंय. त्यावर इशू चकित होते आणि इशू म्हणते, खरंच खरंच जायचंय? तर हो, आपल्याला खरंच जायचंय. पण मला सांगा, तुम्ही माझं फोनवरचं बोलणं ऐकलं ना? तर अर्णव म्हणतो की हो ऐकलं, पण आपण जाऊया हा, कारण मलाही बरेच दिवस झाले तुझ्या घरच्यांना भेटून, मलाही वाटतंय की त्यांना भेटावं एकदा, मग जायचं ना? तर इशू लगेचच खुश असते, कारण तिला ऑलरेडी तिच्या घरच्यांना भेटायचं असतं आणि त्यामुळे ती खूप जास्त हॅप्पी असते. अर्णव मात्र कॉलर वर करून हाताच्या घड्या घालवत तिला दाखवायचा प्रयत्न करत असतो, पण ती काही बघत नसते. त्याच वेळेला आता जेव्हा तिकडनं तो चाललेला असतो, इशू अर्णवकडे बघते तर अर्णवला ती थांबवते. अर्णव सर, हे तुम्ही माझ्या आवडीचं शर्ट घातलं, म्हणजे मी तुम्हाला सिलेक्ट करून दिलं होतं, मी तर पाहिलेच नाही. अर्णव आता पुन्हा एकदा वळून किचनमध्ये येतो आणि इशूकडे येऊन तो आता म्हणू लागतो की हो, मी तू दिलेलं हे शर्ट घातलं, कारण मला असं वाटतं की तू सुद्धा काहीतरी माझ्यासाठी परफेक्ट असं निवडलं असेल. आणि तसंही बघ ना, मिस इंदौर आणि भडकूचंद हे दोघंही जण एक झाले आहेत, तर थोडंफार आपणही कॉम्बिनेशन चेंज करायला हवंच की. असा विचार करूनच तर मी हे सगळं केलेलं आहे, असं देखील आता अर्णव ईश्वरीला बोलतो. जेव्हा या सगळ्या गोष्टी अर्णव ईश्वरीला बोलतो तेव्हा ईश्वरीही लाजू लागते आणि तिला आता खूप छान वाटतं की अर्णवने आपण दिलेलं शर्ट जे आहे ते घातलेलं आहे, त्यामुळे ईश्वरी ही थोडी का होईना खुश असते. आता ईश्वरीला अर्णव म्हणत असतो की आता अशा सगळ्या गोष्टींची सवय करून घ्यायलाच हवी की, कारण मलाही आवडतात या सगळ्या गोष्टी, असं आता अर्णव बोलत असतो. तर इकडे अर्णव आणि ईश्वरी लगेचच ईश्वरीच्या माहेरी जायला निघतात. तर दुसरीकडे मात्र आता इकडे हे लव बर्ड्स कुठे राहिले, अजूनही आले कसे नाही, असा मोठा प्रश्न पडलेला असतो अंजलीला मामाला. पण इकडे मात्र आता मामा म्हणत विचार करत असतो की बरं झालं हे दोघंही जण आले नाहीयेत, म्हणजे हे दोघंही जण काल घडलेल्या प्रकरणावरनं घाबरलेले असणार आहेत. पण दुसरीकडे आता मामा हे म्हणत असतात की जाऊ दे, ते आराम करत असते. पण लगेचच इथे मात्र हे राकेशचं सुरूच असते की, म्हणूनच आता राकेश मुद्दामूनच म्हणत असतो की मला असं वाटतंय ना मामा, त्यांना जरा भीती वाटते म्हणूनच. मग मामाला कळतं की या नक्की चापलूसला काय म्हणायचं आहे ते, त्यामुळे मामा आता त्याच्याकडे रागातच बघतात. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं अर्णव आणि ईश्वरी हे दोघंही जण माहेरी गेलेली असतात. पण अंजली म्हणत असते की जरा मी जाऊन बघून येते रूममध्ये जाऊन, कुठे गेलेत, काय करतायत ते, अजून कसे आले नाहीत ते. असं म्हटल्यानंतर पण मामा अडवत असतात आणि मामा म्हणत असतात की नको नको, त्यांना त्यांचा वेळ द्यायला हवा आपल्याला, ते दोघंही जण स्वतःमध्येच हरवले असतील कदाचित म्हणून आले नसतील, येतील ते त्यांना यायचं तेव्हा. आकाशही बोलवायला जात असतो, आकाशलाही मामा थांबवतात आणि सांगतात.